Shri Swami Samarth. आजच्या व्हिडिओची सुरुवात काही स्वामी भक्तांच्या पवित्र सेवेने होत आहे. आज अनेक भक्तांनी हे eBook खरेदी करून आपली श्रद्धेची देणगी स्वामी चरणी अर्पण केली आहे. त्यांची नावे तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात. तुम्ही देखील या स्वामी कार्यात नक्की सहभागी होऊ शकता.
स्वामी समर्थांसमोर रडलो आणि मग हे वाक्य ऐकल्या ऐकल्या म्हणजे एक चित्र उभं राहतं डोळ्यासमोर.
हम्म
एक व्यक्ती आहे, पूर्णपणे हतबल झाली आहे आणि आशेचा शेवटचा किरण म्हणून एका एका शक्तिशाली ठिकाणी पोचली आहे.
बरोबर.
पण या वाक्याची खरी ताकद त्या शेवटच्या दोन शब्दांत आहे, आणि मग.
हो, आणि त्या पुढच्या शांततेत.
हो.
पुढे जाण्याआधी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त आहात ना? मग स्वामींनी सांगितलेला एकतीस दिवसांचा मार्ग तुम्ही अजूनही वाचला नाही? हे साधं पुस्तक नाही, ही आयुष्य बदलणारी मास्टर की आहे. हजारो भक्तांनी हे एकतीस दिवस पाळले आणि चमत्कार अनुभवले. तुम्ही मात्र अजून थांबला आहात. लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन्ड कमेंटमध्ये आहे. कॉपी संपायच्या आधी मिळवा आणि Shri Swami Samarth टाईप करून तुमची सुरुवात करा. चला, आता वळूयात आपल्या व्हिडिओकडे.
ती रिकामी जागाच आपल्याला विचार करायला लावते. चला, आज या वाक्याची थोडी चिरफाड करून पाहूया.
यातली सर्वात सुंदर गोष्ट मला वाटते की हे वाक्य अपूर्ण असूनही पूर्ण आहे.
अच्छा.
ते आणि मग नंतर काय झालं हे सांगत नाही आणि तेच त्याचं खरं सामर्थ्य आहे. ती रिकामी जागा म्हणजे एक आरसासारखी आहे.
आरसा.
हो, प्रत्येक ऐकणारा त्या आरशात स्वतःच्या अपेक्षा पाहतो, स्वतःची श्रद्धा, स्वतःचे अनुभव. आज आपण त्या आरशात काय काय दिसू शकतं याचाच शोध घेणार आहोत.
वा, तर मग सुरुवात करूया त्या जागेपासून जिथे ही सगळी घटना घडतीये, स्वामी समर्थांसमोर.
हम्म हम्म
आता हे फक्त एका ठिकाणाचं नाव नाहीये, बरोबर ना?
हो.
जेव्हा एखादी व्यक्ती म्हणते की मी देवापुढे आहे, तेव्हा ती नक्की काय म्हणत असते?
अगदी बरोबर. समोर असणं म्हणजे फक्त शारीरिकदृष्ट्या तिथे हजर असणं नाही.
नाही.
ती एक अम, एक मानसिक स्थिती आहे. एक अशी अवस्था जिथे माणूस आपलं सगळं काही, म्हणजे आपलं दुःख, आपला अहंकार, आपलं शहाणपण सगळं त्या मोठ्या शक्तीच्या पायावर ठेवून मोकळा व्हायला बघतो.
म्हणजे ही शरणागतीची पहिली पायरी आहे.
हो, हीच ती पहिली आणि सगळ्यात महत्वाची पायरी आहे. आपण अनेकदा देवळात जातो, पण आपलं मन बाहेरच कुठेतरी अडकलेलं असतं.
बरोबर.
पण इथे समोर असणं म्हणजे आपलं संपूर्ण अस्तित्व, आपलं लक्ष, आपल्या भावना सगळं त्या एकाच ठिकाणी केंद्रित झालंय.
पण अनेकांना हा शरणागतीचा विचार म्हणजे कसा हार मानण्यासारखा वाटू शकतो.
हो, हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे.
की आता माझ्याकडून काहीच होणार नाही, मी हात टेकले. यात आणि हतबलतेत नेमका फरक काय आहे?
खूप छान प्रश्न आहे. बघा, मानसशास्त्रात एक लोकस ऑफ कंट्रोल नावाची संकल्पना आहे.
अच्छा.
म्हणजे नियंत्रणाचं केंद्र. जेव्हा गोष्टी आपल्या हातात असतात तेव्हा ते अंतर्गत असतं, पण जेव्हा परिस्थिती हाताबाहेर जाते तेव्हा आपल्याला वाटतं की आपलं नियंत्रण सुटलं आणि आपण हतबल होतो.
हम्म.
शरणागती ही याच्या पुढची पायरी आहे. इथे तुम्ही नियंत्रणाचा त्याग नाही करत, तर ते स्वेच्छेने एका उच्च शक्तीकडे सोपवता. तुम्ही म्हणता की माझ्या मर्यादित बुद्धीला आणि शक्तीला हे झेपत नाहीये, आता तूच बघ.
म्हणजे हा हार मानण्याचा नाही, तर विश्वास ठेवण्याचा क्षण आहे.
अगदी. स्वतःच्या मर्यादित नियंत्रणातून बाहेर पडून एका अमर्याद नियंत्रणावर विश्वास ठेवणे. आणि म्हणूनच स्वामी समर्थ या नावाचा उल्लेख खूप महत्वाचा ठरतो.
कारण त्या नावासोबत एक भावना जोडलेली आहे.
हो, महाराष्ट्राच्या मनात ते नाव एक विशिष्ट भावना निर्माण करतं. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे आश्वासन त्यासोबत आहे.
म्हणजे तिथे एक सुरक्षिततेची भावना आहे.
बरोबर. ती व्यक्ती अशा ठिकाणी पोहोचली आहे जिथे तिला फक्त ऐकलंच जाईल याचीच नाही, तर स्वीकारलं जाईल आणि सांभाळून घेतलं जाईल याचीही खात्री आहे. तिथे जजमेंटची भीती नाहीये.
ठीक आहे, म्हणजे त्या सुरक्षित ठिकाणी पोचून एक मानसिक तयारी झाली. पण तिथे पोचल्यावर एक कृती घडते आणि ती आहे रडलो.
हं.
हा शब्दच अनेकांना अस्वस्थ करतो, नाही का? विशेषतः आपल्या समाजात याकडे अशक्तपणाचं लक्षण म्हणून पाहिलं जातं.
आणि हाच तर गमतीशीर विरोधाभास आहे.
कसा?
समाजात जे अशक्तपणाचं लक्षण आहे, तेच अध्यात्मात प्रामाणिकपणाचं आणि शुद्धतेचं सर्वोच्च प्रतीक मानलं जातं. हे रडणं म्हणजे तक्रार नाही किंवा हे रडणं म्हणजे स्वतःच्या परिस्थितीवर कीव करणं नाही.
मग हे काय आहे?
हे रडणं म्हणजे कॅथार्सिस, भावनांचा निचरा. वर्षानुवर्षे आत दाबून ठेवलेलं दुःख, अपेक्षाभंगाचं ओझं, राग, भीती हे सगळं अश्रूंच्या रूपात बाहेर पडतंय.
पण हे सामान्य रडण्यापेक्षा वेगळं कसं? माणूस दुःखात तर एरवीही रडतोच.
फरक आहे. सामान्य रडण्यामागे अनेकदा माझ्यासोबतच असं का झालं ही तक्रार असते.
हो.
किंवा आता माझं कसं होणार ही भीती असते. पण देवापुढचं हे रडणं त्या पलीकडचं आहे. हे एका लहान मुलाच्या रडण्यासारखं आहे, ज्या आईजवळ सगळं काही बोलून मोकळं होतं.
त्याला माहीत असतं की आई जवळ घेईल.
अगदी. त्याला माहीत असतं आई ओरडणार नाही. इथे ती व्यक्ती म्हणतीये, हे माझं दुःख आहे, ही माझी परिस्थिती आहे आणि आता हे ओझं मला पेलवत नाहीये, हे मी तुला अर्पण करतोय.
म्हणजे त्या रडण्यातून ती व्यक्ती त्या दुःखापासून स्वतःला वेगळं करत आहे.
बरोबर. ते अश्रू म्हणजे आत साचलेल्या नकारात्मकतेचं विसर्जन आहे.
हे ऐकायला खूप प्रभावी वाटतंय, पण खरंच हे इतकं सोपं आहे का? म्हणजे फक्त शरण जाऊन आणि रडून प्रश्न सुटतात? कारण अहंकार तो इतक्या सहजतेने बाजूला ठेवता येतो का?
नाही नाही, अजिबात सोपं नाही. आणि म्हणूनच तो स्वामी समर्थांसमोर पोहोचण्याचा क्षण महत्वाचा आहे.
अच्छा.
तो क्षण तेव्हाच येतो जेव्हा अहंकाराचे सगळे किल्ले ढासळलेले असतात, जेव्हा माणसाचे स्वतःच्या ताकदीवरचे, बुद्धीवरचे सगळे भ्रम दूर झालेले असतात. तो एक ब्रेकिंग पॉइंट असतो.
आणि त्या क्षणी
आणि त्या क्षणी जे रडणं येतं ते अहंकाराला वितळूनच बाहेर येतं. त्यामुळे ते रडणंच मुळात अहंकार विसर्जनाची प्रक्रिया आहे.
वाह, शरणागती झाली, भावनांचा निचरा झाला आणि आता आपण येतो या वाक्याच्या सर्वात म्हणजे गूढ आणि शक्तिशाली भागाकडे.
हम्म.
आणि मग आणि मग हे दोन शब्द आणि ते तीन बिंदू, इथेच सगळी उत्सुकता, सगळी आशा दडलेली आहे.
हो.
असं वाटतंय की एक मोठा पडदा उघडणार आहे.
बरोबर. आणि मग हे शब्द म्हणजे एका मोठ्या बदलाचं, एका परिवर्तनाचं आश्वासन आहे की नाही?
हो.
हे वाक्य सांगतंय की शरणागती आणि भावनांचा निचरा ही प्रक्रिया व्यर्थ गेलेली नाही, त्यानंतर काहीतरी घडलं, काहीतरी निर्णायक बदललं.
पण ते काय होतं हे मुद्दाम सांगितलेलं नाही.
आणि तेच तर या वाक्याचं खरं सौंदर्य आहे, कारण जे घडलं ते कदाचित शब्दांपलीकडचं आहे किंवा ते प्रत्येकासाठी वेगळं आहे.
म्हणजे ही एक प्रकारची क्लिफ हँगर स्थिती आहे. हे ऐकणाऱ्याला विचार करायला भाग पाडतं की पुढे काय झालं असेल.
हो.
कदाचित त्या व्यक्तीची आर्थिक अडचण दूर झाली असेल, आजार बरा झाला असेल की मनाला प्रचंड शांती मिळाली असेल.
शक्यता अनेक आहेत आणि इथेच या वाक्याचं सौंदर्य आहे. ते उत्तर देत नाही, ते प्रश्न निर्माण करतं. आणि मग नंतरची ती रिकामी जागा प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेनुसार भरतो.
हम्म.
काहींसाठी तो बाह्य चमत्कार असेल, म्हणजे ज्या कामासाठी अनेक महिने झगडत होते ते अचानक होऊन गेलं. पण जास्त शक्यता ही आहे की तो बदल आंतरिक असेल.
आंतरिक बदल म्हणजे नक्की काय? परिस्थिती तीच, पण
पण त्या परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला.
अच्छा.
जपानमध्ये शिकटागा नाई नावाची एक संकल्पना आहे, ज्याचा अर्थ आहे काही गोष्टींवर आपलं नियंत्रण नसतं आणि ते स्वीकारायला हवं. आणि मग नंतर कदाचित त्या व्यक्तीला हेच ज्ञान मिळालं असेल.
म्हणजे अडचण तीच आहे.
अडचण तीच आहे, पण ती आता डोंगरा इतकी मोठी वाटत नाहीये. ती सहन करण्याची, तिच्यासोबत जगण्याची एक अज्ञात शक्ती आतून निर्माण झाली आहे.
म्हणजे खरा चमत्कार परिस्थिती बदलण्यात नाही.
तर परिस्थितीला सामोरं जाण्याची ताकद मिळण्यात आहे.
हे खूपच खोल आहे. म्हणजे चमत्कार म्हणजे काही जादूची कांडी फिरवणं नाही, तर आतून सक्षम होणं.
हो, आणि मग कदाचित त्याला त्या समस्येवर एक नवीन उपाय सुचला असेल जो इतके दिवस सुचत नव्हता. कारण जेव्हा मन भावनांच्या ओझ्याखाली दडलेलं असतं तेव्हा ते शांतपणे विचार करू शकत नाही.
बरोबर आहे.
रडल्यामुळे ते ओझं हलकं झाल्यामुळे मनाला एक नवीन स्पष्टता मिळाली. ती दैवी शक्ती कदाचित थेट येऊन मदत करते, पण ती तुम्हाला तुमची मदत करण्यासाठी सक्षम करते. त्या तीन बिंदूंमध्ये एका मोठ्या परिवर्तनाची हमी दडलेली आहे.
हे सगळं एकत्र करून पाहिलं की लक्षात येतं की हे एक साधं वाक्य इतकं प्रभावी का आहे?
हम्म.
कारण यात कुठेतरी प्रत्येक माणसाच्या आयुष्याचा एक महत्वाचा टप्पा दडलेला आहे, नाही का?
निश्चितच. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक असा क्षण येतोच जेव्हा आपण त्या व्यक्तीच्या जागी असतो.
हो.
जेव्हा आपली बुद्धी चालत नाही, शक्ती कमी पडते आणि सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. अशा वेळी मनुष्य एका मोठ्या शक्तीला शरण जातो.
आणि आपल्या भावनांना वाट मोकळी करून देतो.
बरोबर.
ती शक्ती कोणी स्वामी समर्थ म्हणेल, कोणी अल्ला, कोणी जीजस, कोणी निसर्ग म्हणेल. नावं वेगळी असली तरी भावना आणि प्रक्रिया तीच असते, शरणागतीची.
आणि त्यानंतर मिळणारा अनुभवही कदाचित सारखाच असतो. त्या प्रार्थनेनंतर किंवा त्या रडण्यानंतर मनाला एक प्रकारची अनामिक शांती मिळते.
हो, कारण त्या क्षणी तुम्ही मीपणाच्या छोट्याशा बेटावरून बाहेर पडून एका अमर्याद विश्वासाच्या महासागरात प्रवेश करता. तुम्ही एकटे नाही आहात ही भावनाच खूप मोठी ताकद देते.
खरे.
या एका वाक्याने तोच वैश्विक मानवी अनुभव अचूकपणे पकडला आहे. हतबलता, शरणागती, भावनांचा निचरा आणि त्यानंतर मिळणारी नवी आशा किंवा शक्ती, ही चार पायऱ्यांची प्रक्रिया या एका वाक्यात पूर्ण होते. म्हणून ते थेट आपल्या हृदयाला भिडतं.
तर स्वामी समर्थांसमोर रडलो आणि मग, हे फक्त एक वाक्य नाही, तर ती एका प्रवासाची कथा आहे.
हो.
हतबलतेच्या अंधारातून आशेच्या प्रकाशाकडे नेणारा एक मार्ग आहे. हे आपल्याला आठवण करून देतं की कधीकधी सगळं काही सोडून देण्यात, संपूर्ण शरणागती पत्करण्यातच खरी शक्ती दडलेली असते.
बरोबर. ते अश्रू अशक्तपणाचे नसून विश्वासाचे आणि शुद्धीकरणाचे आहेत.
अगदी.
आणि हे वाक्य आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नावर सोडून जातं. आणि मग नंतर आलेला तो बदल किंवा तो चमत्कार, तो फक्त बाह्य परिस्थितीत होता की त्या व्यक्तीच्या अंतर्मनात घडला होता?
हम्म.
खरा चमत्कार अडचण दूर होण्यात होता की अडचण सहन करण्याची ताकद मिळण्यात होता? कदाचित खरा बदल हा नंतर घडलाच नाही, तर त्या रडण्याच्या क्षणीच, त्या संपूर्ण शरणागतीच्या क्षणीच तो घडून गेला होता.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असे आणि मग चे क्षण कधी आले आहेत का, जेव्हा आपण पूर्णपणे हतबल झालो आणि त्यानंतर अनपेक्षितपणे काहीतरी सकारात्मक घडलं? तो क्षण कोणता होता आणि त्या क्षणाने आपल्याला काय शिकवलं, याचा विचार करायला नक्कीच हरकत नाही.